जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, या विठाई शिवाय, या पांडुरंगाशिवाय या विश्वामध्ये कोणी कृपावंत नाही. त्याला आवडतात. देवाची किती कृपा आहे. आपल्याला मुंबई काय जवळ नाही, आपण मुंबईमध्येच मोडता, बरोबर आहे का नाही? बघा, मुंबईमध्ये एक वारकरी होऊन गेले, ऐका बरं का, लक्ष देऊन ऐका. श्रीमंत घरचे व्यापारी, एवढी कोट्यावधीची प्रॉपर्टी, पण पांडुरंग परमात्मे निष्काम भक्त वारकरी होते. दुर्दैवाने ऐंशीव्या वर्षी त्यांना हृदयविकाराचा झटका आला, हार्ट अटॅक आला. त्यांना दोन पोरं. आणि मग महाराज गडगंज प्रॉपर्टी असल्यामुळं मुलाने ताबडतोब त्यांना आपल्या मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरनी चेक केलं, लक्षात आलं यांना हार्ट अटॅक आलेला आहे. डॉक्टरने सांगितलं, हे बघा, एका तासाच्या आतमध्ये यांचं ऑपरेशन करावं लागन. ठीक आहे म्हटले, करा. करा म्हणणं सोपं आहे, पण पैसे किती लागतील सांगता येत नाही. मुलाला सांगितलं, हे बघा, पैशाचं टेन्शन घेऊ नका, कोट्यावधीची प्रॉपर्टी आहे, काय पैसे लागतील ते लागू द्या, पण ऑपरेशन व्यवस्थित झालं पाहिजे. अमेरिकन मोठमोठे डॉक्टर बोलवले, हृदयाचं ऑपरेशन करायचं ठरवलं. ऐंशी वर्षाच्या बाबाला मुंबईसारख्या मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. तीन तासाचं ऑपरेशन होतं. किती? तीन तास. या तीन तासामध्ये त्या ऐंशी वर्षाच्या बाबाचं हृदय बाजूला काढून ठेवलं, ब्लॉक झालेला नसा त्या व्यवस्थित केल्या, हृदय जिथली तिथं ठेवलं, टाके वगैरे दिले, ऑपरेशन सक्सेस झालं. एक महिना आराम केल्याच्या नंतर त्या बाबाला एक डिस्चार्जचा कागद दिला आणि त्या कागदाच्या पाठीमागून दुसरा एक कागद दिला. कोणता असेल तो? बिलाचा. त्या ऐंशी वर्षाच्या बाबांनी ते दवाखान्याचं बिल पाहिलं आणि ढासा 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 रडू लागले, कारण बिल निघलेलं होतं साठ लाख रुपये. किती बिल निघलं होतं? साठ लाख रुपये. रडू लागले, रडू लागले, कोणाला काही कळाना. डॉक्टर समजून सांगू लागले, अहो बाबा, मी अगोदरच सांगितलं होतं आमचं महागडा हॉस्पिटल आहे, आता का रडता? पण थोडी दया आली, माळकरी होते म्हणून पाच लाख रुपये कमी केले. पण सांगितलं, हे बघा, पंचावन्न लाख तुम्हाला बिल द्यावं लागणार. बाबा ऐकत नव्हते, रडत होते, रडत होते, कोणाला काही कळाना. दोन पोरं समजून सांगू लागले, अहो बाबा का रडता? पंचावन्न लाखात काय पंचावन्न कोटीचं बिल आलं असलं तरी आपण दिला असं, तुम्ही रडता का? डॉक्टरला अजून दया आली, अजून पाच लाख रुपये कमी केले. पण सांगितलं, हे बघा, आता पन्नास लाखाच्या खाली बिल येणार नाही, पन्नास लाखाचं बिल तुम्हाला द्यावंच लागणार. बाबा ऐकत नव्हते, रडत होते, रडत होते. डॉक्टरने रडण्याचं कारण विचारलं, बाबाने उत्तर दिलं. बाबा म्हणू लागले, डॉक्टर साहेब, तुम्ही माझं तीन तास हृदय सांभाळलं तर तीन तासाचं बिल तुम्ही साठ लाख रुपये काढलं. माझ्या पांडुरंगाने माझं ऐंशी वर्ष हृदय सांभाळलं, एक रुपयाचं सुद्धा बिल काढलं नाही.
कार्ड का कोणाचं बिल? एवढे इथं वारकरी उपस्थित आहे, सांगा कोणाचं साठ वर्ष वय, कोणाचं ऐंशी झालंय, कोणाचं नव्वद झालंय. कोणाला देवाने पत्र पाठवलं का तुझं एवढं बिल निघलं म्हणून? नाही पाठवलं महाराज. म्हणून माझा भगवान परमात्मा कृपावंत आहे. कृपावंत किती सांगता येत नाही हो, एवढा देव कृपावंत आहे. तुकोबाराय सांगण्याचा प्रयत्न करता देव किती कृपावंत आहे. ऐका बरं का, तुकोबाराने देवाची कृपा सांगितली. काय झालं? देहू गावामध्ये, देहू गावामध्ये काय धर्म मार्तंड लोकांनी धर्माचा अधिकार स्वतःकडे घेण्याच्या कारणास्तव जगद्गुरु तुकोबाराची पंचम वेद गाथा पाण्यामध्ये बुडवली. बघा आपल्या सर्वांना माहिती, पाण्यामध्ये बुडवली आणि तुकोबाराची लोक निंदा करू लागले. तुकोबाराला म्हणू लागले, काय महाराज संसार करायला लागला तर संसार करता आला नाही, परमार्थ करायला लागला तर परमार्थ करता आला नाही, संसार करायला लागला तर तुमची बायको अन्न अन्न करून मेली, स्त्री एके अन्न अन्न करिता मेली, आणि संसार सोडून दिला आणि परमार्थाच्या वाट्याला लागला तर तुमचा गाताच बुडवला. तुकोबाराची अशी अवस्था झाली, देवना संसार तुका दोहीकडे चोर. आणि तुकोबाराच्या लक्षामध्ये आलं, गड्या आपलं काहीच खरं नाही, हा आपल्याला धड प्रपंच करता आला नाही, धड संसार करता आला नाही. आणि तुकोबारायांनी रागाच्या भरामध्ये उपोषण चालू केलं महाराज, अन्न पाण्याचा त्याग केला. ज्या इंद्राणीच्या डोहामध्ये तुकोबाराच्या पंचमवेद गाथा बुडवला होता त्या डोहाच्या बाहेर बसून तुकोबारायांनी खडतर अनुष्ठान केलं. तेरा दिवस झाले निश्चक्र करिता तरी अनंता न पवशी, पाषाणाची खोळ घेऊन बैसलाशी, सांग ऋषिकेशी तुझं काय झाले? तुकोबाराय म्हणू लागले, देवा तुला काय झालं रे नेमकं हे तरी सांग ना, असा कसा दगड होऊन बसलास? आ तुझं ब्रीद तर फार मोठं आहे, दिन दुबळ्याला जवळ करतोस. तुकोबाराने देवाबरोबर भांडण केलं. तुकोबाराय म्हणू लागले, देवा मला माहित होतं र तू लबाड आहेस, मी जनाबाईचं ऐकायला पाहिजे होतं, जनाबाई सांगत होती याची भक्ती करू नका, हा सज्जन माणसाला पाताळाला नेतो आणि चोरट्याचा मान वाढवतो, पण मी तिचं ऐकलं नाही. देवा लक्षात ठेव. तेरा दिवसाचं उपोषण चालू केलं. देव घाबरला महाराज तुकाराम महाराजाला, आणि तुकोबारायला घाबरल्याबरोबर बाळवेश रूप घेऊन श्री हरी भेटला. लहान मूर्ती इंद्रायणीच्या डोहातून प्रगट झाली आणि तुकोबाराच्या पंचमवेद गाथा त्या इंद्रायणीच्या डोहातून वर आला. आणि गाथा पाहिल्याबरोबर तुकोबाराला जरा वाईट वाटू लागलं. तुकोबारा देवाची क्षमा मागू लागले, देवा माफ कर गड्या, मी तुला लय त्रास दिला, माझ्यामुळं तुला तेरा दिवस पाण्यामध्ये राहावं लागलं, देवा तुझ्या पाया पडतो, माफ कर देवा, माझ्यामुळं तुला त्रास झाला. देवा माझी काय कोण मान कापीत होतं कारण, देवा माझी काय कोण जीभ कापीत होतं कारण, मला नावं तर ठेवत होते ना, पण माझ्यामुळं त्याला तुला तेरा दिवस पाण्यामध्ये उभं राहावं देवा, पण तो तुझं ब्रीद साज केलं. तुकोबाराय म्हणतात, उदकी राखिले कागद चुकविला जनवाद, तुका म्हणे ब्रीद साच केले आपुले, म्हणून कृपावंत किती.
देव कृपावंत आहे. किती इंद्रणीच्या डोहातून कागद वर आणतात, ही देवाची कृपा आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात कृपावंत किती, हा झाला भगवान परमात्माचा स्वभाव. ठल
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणजे ही झाली देवाची कृपा. पण कृपा म्हणजे काय? दीन बहु आवडत. त्या भगवान परमात्माला दीन दुबळे जास्त आवडतात. आणि आवडीचे माणसं भेटल्या देव काय करतो? माऊलीला विचारा. माऊली म्हणतात देव काय करतो? दोवरी दोन्ही भुजालो घेऊनी अलिंगावया लागुनी तयाच्या अंग. ही देवाची कृपा आहे. दीन बहु आवडती, बहु आवडती, पण कोण? दीन. दीन या शब्दाचे व्याकरण झालेलं त्याला कळण दोन अर्थ निघतात बरं का. दीन म्हणजे दिवस आणि दीन म्हणजे दुबळा. दीन या शब्दाला पहिली वेलांटी दिली तर दीन म्हणजे दिवस आणि दुसरी वेलांटी दिली तर दीन म्हणजे दुबळा. म्हणून शाळेवरती एक दिन साजरा करतात. कोणता? शिक्षक दिन. तिथं चुकून सुद्धा दुसरी वेलांटी द्यायची नाही, पहिलीच द्यायची. जर चुकून दुसरी वेलांटी दिली तर त्याचा अर्थ असा निघन शिक्षक दुबळा. एक लाख पगार आणि शिक्षक दुबळा, वा रे वा. म्हणून तिथं पहिली वेलांटी शिक्षक दिन, इथं दुसरी वेलांटी शिक्षक नाही तर दिन म्हणजे दुबळा. दिन बहु आवडती. आवडतात महाराज त्या माणसा, भगवान परमात्माला आवडतात बर का. किती आवडतात? मग तुकोबाराय म्हणतात तो भक्त देवाला भेटला की त्याचा भार आपल्या माथ्यावरती वाहतो. अभंगाचं दुसरं चरण.
त्यांचा भार माता, त्यांचा भार माता,
वा वा.
त्यांचा भार माता, त्यांचा भार माता, त्यांचा भार माता. करी योग चिंता, करी योग चिंता, त्यांचा भार वाहे माता, त्यांचा भार वाहे माता.
करी योग माथा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात पांडुरंग परमात्म्याला आवडीचा भक्त भेटला की मग त्यांचा भार वाहे माता. तो भगवान परमात्मा आपल्या भक्ताचा भार आपल्या माथ्यावरती नाम डोक्यावरती वाहतो. फक्त आवडीचा भेटावा बरं का, सवडीचा नाही. <laughs> भक्त दोन प्रकारचे आहेत, आवडीचा वेगळा आणि सवडीचा वेगळा. सवडीचा म्हणजे वेळ असला तर गरज असली तर, आवडीचा म्हणजे वेळ काढून जाणारा. काय काय भक्त सवडीचे आहेत, लय हुशार आहेत काय काय भक्त, आणि काय काय भक्त आवडीचे आहेत. आहे का ना? समर्पण करणारा भक्त पांडुरंग परमात्मा या विश्वातला एकमेव आवडीचा भक्त महादेव. आवडीचा भक्त कोण आहे? महादेवासारखी भक्ती पांडुरंगाची कोणीही केली नाही. म्हणले किती भक्ती केली ऐका बर का. महादेव सहकुटुंब सहपरिवार वारीला निघाले. आता महादेवाचा परिवार काय कमी काय? भूतन प्रियतन व्यातळन. वारकरी म्हणू लागले महादेवा म्हणले काय यायचं तर एकट्याने यायचं ना, आम्हाला रात्रीची झोप यायना, कारण तू आणलेसच असे भक्त हे रातच किंकाळ्या मारायलेत. मग पहिला मुक्काम पुण्याचा, दुसरा मुक्काम वारीला जाता का नाही? मग कुठला? सासवडचा. पुण्यात दोन असतात. एकादशीचा मुक्काम कुठे आहे? सासवडला. आहे का बरं का? आणि मग महाराज एकादशीच्या दिवशी महादेवाच्या भक्तांनी भजन चालू केलं. हो हो, लक्षात आलं ना तुमच्या? हा, भूतन प्रियतरण व्यातळन सगळ्या वारकऱ्याची कमिटी महादेवाकडे गेली. म्हणजे महादेवा तुम्हाला जर आमच्या दिंडीत यायचंय बदलापूरच्या, <laughs> आपली दिंडी ना, हा, तर हे तुमचे जे वारकरीत हे बाकीचे भूतन प्रेत यांना इथं ठेवा. म्हणून माऊलीचा पहिला मुक्काम सासवडच्या स्मशानभूमीमध्ये होता. पहिला मुक्काम भूतप्रेत तिथं ठेवले महादेवाने. म्हणले इथून पुढे यायचं नाही. आता कोण कोण राहिलं? गणपती, पार्वती, नंदी आणि महादेव राहिले का नाही? आता सगळे निघाले. पंढरपूरच्या वाळवंटामध्ये महादेव, पार्वती, नंदी, गणपती आले. पार्वतीने ती गर्दी पाहिली आणि पार्वती माता महादेवाला म्हटली, बाबा बाबा ही गर्दी, मग मी आता इथून पुढे येऊ शकत नाही. वाळवंटामध्ये गर्दी महाराज. आता महादेवाला दोन ऑप्शन दिले. कोणते? महादेवाला जर आपल्या मालकीने ते दिले तर तुम्ही उत्तर काय देता नाही का बरं का? पार्वती माता म्हणते महादेवाला, स्वामी तुमच्या पुढे दोनच पर्याय. म्हणले काय? मी पाहिजे का पांडुरंग पाहिजे? म्हणजे तुम्हाला जर मी पाहिजे असेल तर इथून महागारी फिरायचं, पंधराकडे जायचं नाही. आणि जर पांडुरंगाकडे गेलात तर तुमचं आणि माझं कायमचा संबंध तुटला. जर तुम्हाला हा, जर तुम्हाला तुमची बायको अशी म्हणलीच तर तुम्ही कोणाच्या बाजूने निर्णय देता? तुम्ही म्हणता वारी पुढच्या वर्षी करू, पण आता घरी गेल्यावर खायचं काय, आहे का नाही बरं? हा, पण ते महादेव ते बम भोले टेकडीवाले कैलास के राजा. आणि मग महादेवाने सांगितलं पार्वती मला तुझी गरज नाही, चल निघ. म्हणून पंढरपूरच्या वाळवंटामध्ये पद्मतळी पाहिला असेल तुम्ही. ह्या गोष्टी पाहत जा. वारीला गेल्यावर आपलं होतंय काय, गडी घेतात घोंगड्या आणि बाया घेतात बांगड्या, ह्याच्यातच झाली आपली वारी, आहे का नाही बरं? पद्मफळ पार्वती ठेवली. आता कोण कोण राहिले? नंदी आणि गणपती. दोन तीन पायऱ्या चढ्या. आता नंदी कोणाला शेपूट मार, कोणाला लात मार. वारकरी म्हणले महादेवा आता हे जनावर, नंदी म्हणजे जनावरच ना, बैलच ना, ह्याला कुठं वारीला आणतो? महादेवाला राग आला. महादेवाने जी बैल घातला ना महाराज, हनुमानरायाच्या गळ्यात बांधला. म्हणजे तिथं अकरा मारुतीचं मंदिर आहे पंढरपूरमध्ये. बघा विश्वामध्ये एकमेव मारुतीचं मंदिर आहे पंढरपूरमध्ये, अकरा रुद्र मारुती, त्याच्या पुढं नंदी. भारतामध्ये कोणत्याही मारुती पुढं नंदी नाही, तो महादेवाने गळ्यात घातलेला नंदी. हे नंदी सांभाळ म्हटले. आता कोण राहिलं? गणपती. नामदेव पायरी जवळ आले दर्शनासाठी रांगेमध्ये. आता गणपती बालवदन चेष्टा करायचा सव, कोणाची टोपी वड, कोणाचं धोतर वड, कोणाचं वपर्ण वड, कोणाची शेंडी वड. लहान पोरं गप्प बसतात का? वारकरी म्हणले महादेवा यायचं तर एकट्याने वारीला यायचं ना, हे सोंडीवाला पोरग कशाला आणलंय? महादेवाला राग आला. माझ्या वारकऱ्याला जर माझ्या पोरामुळे त्रास होत असेल, महादेवाने रागाच्या भरामध्ये जी गणपती उचलला ना महाराज, देवळीत ठेवला. आहे का नाही देवळी? हा, नामदेव पायरी चढून उजव्या हाताला देवळी, आणि त्या देवळीमध्ये गणपती नसला तर जाऊन पहा, आहे का नाही? आता कोण राहिलं? अहो सगळं सोडून दिलं ना, आणि सगळं सोडून देताना पांडुरंग बघत होता माझ्या भक्ताने काय काय सोडलंय, आणि देवाला राहवलं नाही हो. जसे महादेव पांडुरंगाच्या दर्शनाला आले, महादेव पांडुरंगाचं दर्शन घेणार त्याच्या अगोदर जे पांडुरंग परमात्माने महादेवाला उचललं डोक्यावरच ठेवलं त्यांचा भार आहे माता. म्हणून पांडुरंगाची मूर्ती इथून खाली पांडुरंग आणि इथून वरी महादेव. भगवान परमात्माला आवडीचा भक्त भेटला की देव डोक्यावरती घेतो बर का, म्हणून त्यांचा भार आहे माता. आता शंका अशी, देव जर भक्ताचा भार वाहतो, भक्ताकडे भार असतो का? जर भक्ताकडे भार असतो त्याला भक्त म्हणतात का? शंका आहे महाराज. बरं, भार असतो तर कोणता असतो? प्रत्येक भक्ताकडे दोन प्रकारचा भार आहे बघा. पहिला भार आहे भुक्तीचा आणि दुसरा भार आहे नुक्तीचा. नाही नाही मुक्तीचा.
पहिली आपल्याला जेवण्याची चिंता आहे का नाही बरं? नित्य उठून या खावायाची चिंता. आणि दुसरी चिंता आयशी चिंता करी सदा सर्व काळ का कैमी उद्धार पावेल, ही पण चिंता. पण तुकोबाराय म्हणतात एकदा जर तुम्ही त्या भगवान परमात्माची भक्ती केली तर दोन्ही प्रकारचा भार भगवान परमात्मा वाहतो. कसा वाहतो? भक्ती मुक्तीची चिंता, दैन्य नाही दरिद्रता, तुका म्हणे दाता पांडुरंग ओळखिल्या. देवाची एकदा ओळख झाली की देव आपला भार वाहतो. पण त्याच्यासाठी काय व्हावं लागती? ओळख. ओळख झाल्या देव भार वाहतो. कसा वाहतो बरं का? जरा डुकल्या घ्यायला लागलात का केव्हा तुम्ही? नाही ना, मग जरा ऐका, देवाची ओळख झाल्यावर कसा भार वाहतो. आता मी जरा ओळखीचा कीर्तनकार झाला म्हणून सहज विचारतो बरं का. थोडं दहा मिनिटं लाग लांबलं तरी चालेल ना, तसं काय अडचण नाही ना? हा, उगं ते आचारसंहिताचं काय म्हणलं उगं इकडे कशाची काय आचारसंहिता कीर्तनाला असती होय. ऐका ऐका, ओळख झाल्याच्या नंतर कसं काय होतं मी तुम्हाला सोपं करून सांगतो. ऐका बरं का, आपलं गमतीने बरं का. बाबा तुमचं नाव काय? हा, चंद्रकांत, बरोबर आहे का नाही? ऐका बरं का, ओळख झाल्यावर फरक कसा होतो? देवाची आणि आपली ओळख झाल्या. तुमचं नाव चंद्रकांत, माझं नाव इंद्रजीत. ओळख सांगायलो का नाही? आता तुमचं नाव चंद्रकांत, माझं नाव इंद्रजीत. ह्याच्या अगोदर तुम्ही मला कधी पाहिलंय? कुठं वाटाने कुठं पाहिलंय मला? नाही. आपली ओळख होती अगोदर? नाही. ओळख नाही, आपली ओळख नाही, पाळख नाही. तुम्ही मला पाहिलं, मला तुमचं नाव माहित होतं का? नाही. मला तुमचं नाव माहित नव्हतं, तुम्हाला माझं नाव होत नव्हतं माहित नव्हतं, म्हणजे आपली ओळख नव्हती. जर ह्याच्या अगोदर अचानक तुमची आणि माझी भेट झाली असती एक महिन्यापूर्वी म्हणा, एका वर्षापूर्वी म्हणा, आणि अचानक मला जर वीस हजाराचं काम पाहिजे असतं आणि मी तुम्हाला मागितले असते, तुम्ही दिले असते का? खरं सांगा, दिले असते का? नाही. नाही, बरोबर आहे ना महाराज, तुम्ही दिले नसते. का दिले नसते बोला? ओळखत नाही कोण महाराज, कुठले महाराज, ओळख नाही म्हणून दिले नसते. पण आता तुम्ही चंद्रकांत, मी इंद्रजीत, आपला आती काय झाली? आणि आता जर चाळीस हजार मागितले तुम्ही देतान का नाही? हा, देतान का नाही? हा, मग कीर्तन झाल्यावर द्या. तसं नाही, तसं नाही. बरं ऐका ना, आता का हो म्हणला तुम्ही? आ, ओळख झाली. तस देवाची ना आपली का ओळख झाली की त्यांचा भार वाहे माता. देव आपला भार वाहतो, पण ओळख व्हावी बर का. कशी ओळख व्हावी ऐका बर का, एक प्रसंग गोड आहे. देवा देव कसा भार वाहतो? महाभारत युद्ध चालू होतं, महाभारत युद्ध. आणि महाभारत युद्धामध्ये दुर्योधनाने पितामह भीष्माचार्यांचं अन्न काढलं. व्यवहार सांगतो, माणसाने कशावर बोलाव पण खाल्लेलं काढू नये, राग येतो माणसाला. मी तुला खाऊ घातलं होतं म्हटलं की माणसाला राग येणार ना हो. आणि ते झालं, दुर्योधन भीष्माचार्यांना म्हटला, दादाजी आमचं खाता आणि पांडवाची पाठ राखण करता होय? हा? माझे एक एक भाऊ युद्धामध्ये मरायलेत, नव्याण्णव पैकी आता अर्धे मरत आले तर आणि पाच पांडवाच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. तुम्ही आमचं खाता आणि पांडवाची पाठ राखण करता. राग आला महाराज भीष्माचार्यांना. आणि भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली, दुर्योधना उद्या सूर्य अस्तापर्यंत ही पृथ्वी निष्पांडवी पृथ्वी करीन. प्रतिज्ञा कोणाची? दुर्योधनाची. महाराज भीष्माचार्याची, ज्यांचं नावच प्रतिज्ञा असं पडलेलं आहे. महाराज अजन्म राहण्याची प्रतिज्ञा केली होती आणि भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली. पांडवाच्या लक्षात आलं दुर्योधन बोलल्यामुळे भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली, आज आपला शेवटचा दिवस. चर्चा चालू होती आणि भगवान परमात्मा ह्यांचा बाहेर वाहणारा बाजूला उभा होता. गोड प्रसंग आहे का बरं का? बाजूला उभा होता. कृष्णाने सांगितलं, द्रौपदी चल आपल्याला एका साधूच्या दर्शनाला जायचंय. द्रौपदी म्हटले या वेळेला आता नऊ वाजता? हा म्हटले ह्याच वेळेला दर्शनाला जायचंय. का? साधूला हुशार आहे. ऐका बरं का, एक काम कर द्रौपदी, काय शृंगार करायचा ती कर, पण हातामध्ये बांगड्या घाल, कारण साधूच्या दर्शनाला जाताना बिना बांगड्याच्या दर्शनाला जाऊ नये. हातामध्ये बांगड्या असाव्या, हे सौभाग्य असल्याचं प्रतीक आहे, हे तेव्हापासून आलेलं आहे. द्रौपदीने हातामध्ये बांगड्या घातल्या, ओठांपर्यंत पदूर घेतला. आता कृष्ण पुढं द्रौपदी पाठीमाग, कोणत्या साधूच्या दर्शनाला जायचंय? अहो तो साधू ज्याने आता प्रतिज्ञा केली पांडवांना मारण्याची. मग द्रौपदीला घेऊन कृष्ण भीष्माचार्यांच्या जवळ आला. आला ऐका बरं का, भीष्माचार्य आपल्या त्या कुटियामध्ये ध्यानमग्न अवस्थेमध्ये बसलेले होते, नेत्र बंद होते आणि साधना चालू होती. उद्या पांडवांना मारण्याचा विचार चालू होता. द्रौपदीला घेऊन कृष्ण आले, सांगितलं द्रौपदी मी आतमध्ये येणार नाही, तुझ्या चपला माझ्या हातात देऊन तू दर्शनाला जा. भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीच्या चपला आपल्या हातात घेतल्या, द्रौपदीला आतमध्ये पाठवलं. द्रौपदीने भीष्माचार्यांचं दर्शन घेतलं आणि बांगड्याचा आवाज केला. भीष्माचार्यांच्या लक्षात आलं कोणीतरी एक स्त्री आपल्या दर्शनाला आलेली आहे आणि सहज आशीर्वाद दिला, हे पुत्री सौभाग्यवती भव. आशीर्वाद झाला. द्रौपदीने पदूर बाजूला केला आणि विचारलं, दादाजी हा आशीर्वाद या जन्मीचा का पुढच्या जन्मीचा? म्हणजे अहो मी त्या पाच पांडवाची धर्मपत्नी द्रौपदी, तुम्ही सकाळात त्यांना मारण्याची प्रतिज्ञा केली आणि आता तुम्ही मला आशीर्वाद देता, म्हणजे तुमचा आशीर्वाद खरा का तुमची प्रतिज्ञा खरी? भीष्माचार्य म्हणतात द्रौपदी ऐक, तुम्ही माझा ऐका पाठीमागचे. भीष्माचार्य म्हणतात द्रौपदी ऐक, तुझी माझी प्रतिज्ञा बाजूला राहू दे, माझा आशीर्वादही बाजूला राहू दे, पण एवढ्या रात्रीची तू आलीस कुणा बरोबर ये सांग. तुला नऊ वाजता इथं घेऊन येणार कोण हे तर सांग ना. द्रौपदी म्हटले दादाजी आमच्या घरी एक नौकर आहे त्याच्या बरोबर आले. खरं बोलते का नाही? द्रौपदीचा नौकर कोण आहे?
कृष्ण. कारण घोड्याचा खरारा कोण करीत होता? कृष्ण. घोडे धूत कोण होता? कृष्ण. सारथी कोण होता? कृष्ण. एवढंच नाही, महाभारत ऐका. महाभारतामध्ये पाच पांडव जेवून मोकळे व्हायचे आणि रात्रभर भांड घासण्याचं काम कृष्ण करीत होता. आता भांडे धुण्याचं काम मालकाचं आहे का नोकराचं आहे? नोकराचं आहे. मग द्रौपदी म्हणत होते आमच्या घरचा नोकर आहे, त्याच्या बरोबर आले. दादाजी म्हणतात तो नोकर कोण आहे मला बघायचंय, त्याला आतमध्ये बोलव. द्रौपदीने आवाज दिला, कृष्णाने द्रौपदीच्या चपला खाली ठेवल्या आणि आले. म्हणले मी तू यांचा नोकर? हो म्हटले मी नोकर आहे. मग द्रौपदीला भीष्माचार्य म्हणतात, ऐका बर का, भीष्माचार्य म्हणतात अगं वेडे द्रौपदी, असा जर तुमचा कृष्ण असल, असा जर पांडुरंगासारखा तुमचा नोकर असल तर माझ्यासारख्या हजार भीष्माच्या प्रतिज्ञा मातीत जातील, पण पांडवाच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. का बरं? का लागणार नाही? त्यांचा भार आहे माता. योगक्षम वहाम्यहम. हा, तुकोबाराय म्हणतात करी योगक्षेम चिंता. योग म्हणजे काय, क्षेम म्हणजे काय? अप्राप्तस्य प्राप्तिर योगः प्राप्तस्य प्रतिपालनम क्षमः. न मिळणारी वस्तू भेटणं याला म्हणायचं योग, आणि मिळालेली वस्तू टिकणं याला म्हणायचं क्षेम. तो भगवान परमात्मा योगक्षेम वाहतो. आणि तरी सुद्धा देवाने एवढं करून जर एखादा भक्त, ऐका बरं का, त्याच्या वाईट मार्गाने म्हणा किंवा त्याच्या विचाराने म्हणा परमार्थ सोडून वाईट मार्गाला जात असेल, देव पटकन जातो, त्या भक्ताचा हात पकडितो आणि त्याला परमार्थाची वाट दाखवतो. अभंगाचं तिसरं.
भुलोने दी वाट, भुलोने दी वाट.